आमच्या निर्मात्या आणि रक्षणकर्त्या पित्या, तुझी स्तुती हो. आलो आहे तुझ्या सानिध्य या समया, तुला स्तवाया स्तवाया.
ख्रिस्ताबरोबर आपल्याला जिवंत केले, कृपेने तुमचे तारण झालेले आहे. इफिसकरांस पत्र 2 अध्याय 5 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रेषित पौलने परमेश्वराची सेवा आनंदाने केली, पण त्याच्यासाठी हे नेहमीच सोपे नव्हते. त्याला लांब लांब प्रवास करावा लागायचा आणि त्या काळात प्रवास करणे कठीण होते. प्रवासादरम्यान काही वेळा त्याला नद्यांवरच्या संकटांचा आणि लुटारूंच्या संकटांचा सामना करावा लागला. काही वेळा तर विरोधकांनी त्याला मारहाणसुद्धा केली. 2 करिंथ 11 अध्याय 23 ते 27 वचन. इतकेच नाही, तर पॉल भाऊबहिणींना मदत करण्यासाठी जे प्रयत्न करत होता, त्याची भाऊबहिणींना काही वेळा कदरसुद्धा नव्हती. 2 करिंथ 10 अध्याय 10 वचन, फिलिप्पई 4 अध्याय 15 वचन. परमेश्वराची सेवा करत राहायला पौलला कशामुळे मदत झाली? त्याने शास्त्रवचनांतून आणि स्वतःच्या अनुभवातून परमेश्वर कसा आहे हे समजून घेतले. त्याला खातरी पटली की परमेश्वराचाही आपल्यावर खरेच खूप प्रेम आहे. रोम 8 अध्याय 38, 39 वचन, इफिस 2 अध्याय 4, 5 वचन. आणि त्याचेही परमेश्वरावर असलेले प्रेम वाढत गेले. त्याने पवित्र जनांची सेवा केली आणि पुढेही तो करत राहिला. असे करून त्याने परमेश्वरावर असलेले त्याचे प्रेम दाखवून दिले. इब्री 6 अध्याय 10 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो.